नमस्कार मंडळी मंडळी राज्यभरात अनेक जिल्ह्यात सध्याचं वातावरण बघता, नुकसान भरपाई बघता मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. कारण तर राज्यभरात अवकाळी पाऊस आहे आणि अवकाळी पावसातून अक्षरशः शेती पिकाचं जे काय हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. आणि त्याच पद्धतीने तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही अधिसूचना काढलेल्या होत्या आणि त्या अधिसूचनेनुसार आता नुकसान भरपाईचे पंचनामे हे करण्यात आलेले आणि काही प्रमाणात जे काही आतापर्यंतचे आकडे आले होते त्यानुसार जो काही निधी मंजूर झालेला आहे ते निधीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. किती कोटीचा निधी कोणकोणत्या विभागासाठी मंजूर झालेला आहे या विषयावरती आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, कोणकोणत्या पिकाचं अनुदान हे मिळू शकते या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, आलेलं पीक आपल्या हातातून निघून गेलेलं आहे, मग बऱ्याच ठिकाणी माणसाची सुद्धा हानी झालेली आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काही महिला असतील, पुरुष असतील, हे सुद्धा पुर पुरातनी वाहून गेलेले आहेत आणि त्याचबरोबर जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग शेळ्या असतील, मेंढी असतील, तुमच्या म्हशी असतील, गायी असतील, इतर काही जनावर असतील इत्यादी प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि काही ठिकाणी घराचे सुद्धा पडझड झालेले आहे. परंतु घराचे जे काही बजेट असतील त्याचे पंचनामे असतील ते ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या माध्यमातून केले जातील आणि त्याचे जो काही डाटा असेल तो परत राज्य सरकारला पाठवला जाणार आहे. परंतु आता सध्याच्या परिस्थितीला नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजाराची मदत राज्यभरातील एकोणतीस जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यापैकी रायगड जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील म्हणजे जे काही विभाग असतील आणि सिंधुदुर्ग विभाग असेल यासाठी सदोतीस लाख चौरे सदोतीस लाख चाळीस हजाराची मदत सध्याच्या परिस्थितीला मंजूर करण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर नागपूर असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, हिंगोली असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यातील सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि सध्याच्या आकडेवारी आकडेवारीनुसार त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजाराची मदत मदत नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. तर रायगडसाठी, रत्नागिरीसाठी, सिंधुदुर्गसाठी सदतीस लाख चाळीस हजाराची मदत देखील मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं सोयाबीनचं नुकसान झालं असेल, पराठीचं नुकसान झालं असेल, तुरीचं नुकसान झालं असतील, ज्या ज्या पद्धतीने आपण पंचनामे केले आणि विशेष विशेषतः ज्या ज्या पद्धतीने आपण ई पीक पाहणी केली असेल अशा ई पीक पाहणी करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि आपलं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत ही दिली जाणार आहे. आता मागच्या वर्षी तीन हेक्टरची मर्यादा होती, तीन हेक्टरची मर्यादा कमी करून दोन हेक्टरच्या मर्यादेत आता नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आठ हजार सहाशे अशा पद्धतीचं नुकसान भरपाईची रक्कम ही कोरडवाहू पिकासाठी दिली जाणार आहे. त्याचबरोबर बागायती पिकासाठी सुद्धा मदत दिली जाणार आहे आणि फळबाग पिकासाठी सुद्धा मदत दिली जाणार आहे. आता ह्याची पैशाची आकडेवारी आणि हेक्टरीचं जे काय अनुदान असेल त्याची आकडेवारी काढल्यानंतर आपल्याला रक्कम किती मिळते, किती हेक्टरचं अनुदान वाटप केलं जाईल आणि जे काही साधारण रक्कम असेल ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत वाटप केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीला हे आलेले आकडे आहेत आणि जे काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र केलेले आहेत त्याप्रमाणे नुकसान भरपाईचे आपण आकडे बघितलेले आहेत. आता एकोणतीस जिल्ह्यात परत जे काही नुकसान झालेले आहे त्याचे सुद्धा आकडे येतील आणि त्याची सुद्धा माहिती येईल आणि ती माहिती आल्यानंतर तुम्हाला लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा आणि कमेंट असेल ते करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.